Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. जमीन हडपण्यासाठी कोरोना काळात कोरोनाची लागण झाल्याचं भासवून एका ज्येष्ठ नागरिकाला लोणी काळभोर टोल नाक्याजवळील शिवम रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यानंतर त्या व्यक्तीचा खून केला असा आरोप मृत व्यक्तीच्या मुलानं केला आहे. या प्रकरणी मुलाने न्यायालयात दाद मागितली होती. न्यायालयाच्या आदेशावरून हडपसर पोलीस स्टेशनला 4 जणांवर खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार 26 मे 2021 ते 26 जून 2024 या कालावधीत घडला आहे. नारायण बापू तेलोरे असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी गणेश विलास पोटे, वयवर्ष 37, राहणार Manjari green annex, Hadapsar police, Narayan Vilas Narayan Telore, वयवर्ष 57, आकाश विकास तेलोरे, वयवर्ष 28, दोघे राहणार ब्राह्मणी, तालुका राहुरी, अहमदनगर, शिवम हॉस्पिटल अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी राजेंद्र नारायण तेलोरे, वयवर्ष 45, राहणार खळेवाडी, पोस्ट ब्राह्मणी, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी फौजदारी संहिता कलम 156(3) प्रमाणे न्यायालयात दिलेल्या आदेशानुसार भारतीय दंडविधान संहिता कलम 302(34 नुसार गुन्हा दाखल केला आहे. गणेश पोटे हा पोलीस कर्मचारी आहे, तर विलास आणि आकाश हे दोघे फिर्यादी यांचे चुलते व पुतणे आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी यांनी पुण्याच्या प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी न्यायालय क्रमांक 7 मध्ये फौजदारी किरकोळ अर्ज दाखल केला होता. फिर्यादी नाशिक इथं राहत असून त्याचे आई वडील मूळ गावी राहत होते. ते दोघेही आजारी असल्याने त्यांची देखभाल करण्यासाठी केअरटेकर म्हणून एका महिलेला कामावर ठेवले होते. गणेश पोटे हा मांजरी इथं राहतो, तर विलास आणि आकाश हे फिर्यादी यांच्या आई वडिलांना जमिनीसाठी त्रास देत होते. त्यामुळे मयत नारायण यांचे तिघांविरोधात सतत वाद होत होते. 14 मे 2021 रोजी गणेश पोटे याने केअरटेकरला न सांगता फिर्यादी यांच्या वडिलांना मांजरी इथं आणलं. त्यानंतर 26 मे 2021 रोजी मध्यरात्री शिवम हॉस्पिटलमध्ये दाखल केल्याची फिर्याद यांना सांगितले.
तसेच त्यांना उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं सांगितले. वडिलांच्या मृत्यूबाबत विचारणा केली असता फिर्यादी यांना उडवाउडवीची उत्तरे देऊन घाईघाईने वडिलांवर अंत्यसंस्कार केले. वडिलांच्या मृत्यूबाबत संशय आल्याने फिर्यादी यांनी हॉस्पिटलमधील डॉक्टरांकडे विचारणा केली, मात्र त्यांनी माहिती देण्यास टाळाटाळ केली. डॉक्टरने पोटे यांना बोलावून घेतले. पोटे याने फिर्यादी यांना धमकी दिली. तसेच वडिलांच्या मृत्यूबाबत गावात कुठंही बोलू नको, आमच्या नादी लागू नको, नाहीतर तुझ्या बापाच्या किडण्या जशा गायब केल्या तशा तुझ्या पण गायब करून तुला संपवून टाकीन अशी धमकी दिली. तसेच काठी, तलवार व गजाने मारहाण केल्याचं फिर्यादीत नमूद केलं आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबासाहेब जाधव करत आहेत. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.